आता गाड्या चालतात म्हणून स्लो चालले.
नमस्कार, आता आपण विरार पूर्वेला उपस्थित आहोत. पुन्हा एकदा वसई विरारमध्ये रस्ता खराब होण्याच्या घटनेमध्ये वाढ झालेली आहे. विरार ह्यापूर्वी आपण नालासोपारा पूर्वेचा रस्ता बघितला होता, कशा प्रकारे रात्रीच्या दिवशी रात्रीच्या वेळेस रस्ता बनतो आणि सकाळच्या वेळेस हा रस्ता आहे. तुम्ही इथे पाहू शकता गाड्या, रिक्षा कशा प्रकारे अडकत आहेत. कालच्या दिवसामध्ये हा रस्ता बनला. विरार पूर्वेचा चंदनसार परिसर आहे, हा रस्ता बनला आणि इथे बघू शकता की डांबरचा जराही वापर केला जात नाही. डिवायडरवर कशा प्रकारे डांबर जे फक्त इथे शिंपडलं गेलेलं आहे दाखवण्यासाठी की या ठिकाणी डांबरचा वापर झालाय, परंतु हे खडी आता निघालेली आहे. आठ तासातच हा रस्ता खराब झाला आणि या ठिकाणी काही गावकरी उपस्थित आहेत जे रोजच्या रोज हा रस्ता वापरतात, रोजच्या रोज त्यांच्या नजरेत हा रस्ता पडतो. या रस्त्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कोणताही मार्ग नाहीये बाहेर जायचा. आणि अशामध्ये जे या संपूर्ण या संपूर्ण रस्त्यावर जे ते शाळकरी मुलं असू दे, वयोवृद्ध लोक असू दे, जातात आणि या लोकांच्या गावातून बाहेर जाण्याचा रस्ता, शहराला जोडण्याचा रस्ता हाच आहे. त्यापेक्षा महत्वाचा मुद्दा म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी एक तरुण प्रताप नाईक म्हणून तो वारला होता. तो ह्याच रस्त्यावर वारला होता. रस्त्याचा अपघात होऊन त्याचा जीव इकडे गेला होता. परंतु त्या जीव गेल्यानंतर पण प्रशासनाला जाग येत नसल्याने आज या नागरिकांकडून राग व्यक्त केला जात आहे. काय सांगाल, रस्त्याची काय परिस्थिती आहे? हा रस्ता कधी बनला होता आणि आज काय कंडिशन झाली?
हा रस्ता रात्री बारा वाजता बनला होता आणि हा आमच्या टॅक्सच्या पैशातून बनला होता. जेव्हा हितेंद्र ठाकूरची सत्ता होती त्या महापालिकेने बाराशे करोडची एफ डी बनवून ठेवली होती. त्याच्यातून महानगरपालिकेचे कर्मचाऱ्याचे पगार असतील किंवा इतर दर महिन्याला व्याज येऊन ते निघत होतं. परंतु अनिल पवार नावाचा व्यक्ती आयुक्त यांनी बसवला प्रशासकांनी आणि त्यांनी बाराशे करोडची एफ डी आपली तोडली आणि त्याच्यातून सात आठशे करोड रुपयाचा मोठा भ्रष्टाचार केला आणि त्याच्यानंतर ईडीची कारवाई झाली. ईडीची कारवाई झाल्यानंतर त्याला परत जामीन पण झाला. मग त्यांनी ईडी त्याच्याकडे तुम्ही बघितलं असेल का पैसे भेटले, त्यांनी केलेले भ्रष्टाचाराचे ओ सी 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 खोटे सर्व केलेले सर्व पुरावे भेटले, परंतु तरी सुद्धा त्याला ईडीने जामीन मंजूर केला. मग त्याला तुम्ही अगोदर पकडता, ईडी तुमच्याकडे आहे, मग ईडी कोर्टाने जामीन मंजूर केला. मग त्यांनी भ्रष्टाचार केला नव्हता, मग त्याला पकडलेलं कशाला? मला असं वाटते का त्याच्याकडून मला वाटतं तरी वाटते ह्यांच्या सत्ताधारी पक्षाने दोन तीनशे रुपये दोन तीनशे करोड घेतले असतील आणि त्याला सोडून दिला, कारण ह्याला इलेक्शनसाठी पैसे पाहिजेत. परंतु आम्हाला त्याच्याशी काय लेणं देणं नाही, आमचा पैसा गेलाय तो आम्हाला भरून पाहिजे. त्याच्यानंतर जो आता रस्ता बनवलाय तुम्ही काल रात्री, तो आम्हाला व्यवस्थित करून दिला पाहिजे. जर हा रस्ता व्यवस्थित झाला नाही तर संबंधित अधिकारी जे अधिकारी आहेत त्याला आम्ही भर रस्त्यावर पकडून मारणार, मग त्याला आम्ही कायदा हातात घेतला असं म्हणायचं कोणाला अधिकार राहणार नाही. तर माझी सर्वांना विनंती आहे, ज्या कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला, ज्या कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट दिले त्याला विनंती आहे की हा रस्ता जो तू केलाय तो रस्ता रात्रीमध्ये दुरुस्त कर आणि ते इंजिनियर आहेत ते जे जे व्ही असतील कोण असतील त्यांनी तो रस्ता पूर्ण आम्हाला कंप्लीट करून द्या. उद्यापर्यंत हा कंप्लीट रस्ता दिसला नाही तर आम्ही कायदा हातात घेऊ. आम्ही कायदा हातात घेतल्यानंतर याला जबाबदार आम्ही नाही तर तुम्ही असणार आहे.
किती कोटीचं टेंडर आहे तरी?
हे सदुसष्ट कोटीचं टेंडर आहे पूर्ण वसई तालुक्यातलं. आता हा तेव्हा बाराशे कोटीचा बाराशे करोडचा भ्रष्टाचार झाला, आता सदुसष्ट सदुसष्ट कोटीचा भ्रष्टाचार आहे याच्यातली एका महा क्षेत्राचा.
एका रस्त्याचा. हा.
तर ह्याच्यामध्ये आलं या लोक फक्त तीन हजार रुपये ब्रासने जी खडी आणून ती टाकले, बाकी कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही. बाउजर स्प्रेने फक्त त्या डिवायडरवर डांबर मारले, रोडवर सुद्धा डांबर मारलेली मिळत नाही लोकांनी.
हम्म.
तर आमची ह्यांना विन आता आम्ही आता विनंती करतोय की तुम्हाला विनंती आहे की तुम्ही रात्रभरामध्ये त्याला व्यवस्थित डांबर प्रोसिजर करून बनवून घ्या, नाही तर उद्याला आम्ही कायदा हातात घेणार.
अ, काय सांगाल की आज रस्त्याची कंडिशन आहे, एक तरुण माणूस, एक गावातला व्यक्ती म्हणून काय वाटतं?
मला तर हीच इच्छा आहे की याच्यात आमचेच नातेवाईक वारणार, हे होणार, ॲक्सिडेंट होणार आणि जे हे लोक करतात पैसे खाण्यासाठी यांनी पण जरा समजून घ्यावं की इकडे आहे स्थानिकांचा तुमच्या खिशातला तर पैसा जात नाही, हा जो टॅक्स भरतो त्याचाच पैसा तुम्ही हे करणार आहे.
रिक्षा रिक्षा अडकले, रिक्षा अडक.
ती रिक्षा अडकलेली आहे, रस्त्याची कंडिशन आहे.
आता हा लोकांना त्रास
आता जवळपास ही तिसरी रिक्षा आहे जी मगासपासून अडकलेली आहे आणि जे लोक इथे राहतात या लोकांना जे आहे ते या ठिकाणी येऊन अशा प्रकारे धक्का मारावा लागतो. म्हणजे एकतर एका बाजूला जनतेने या ठिकाणी टॅक्स भरावा आणि नंतर अशा प्रकारे जे रिक्षा आहेत, गाड्या आहेत त्यांना आता तुम्ही पाहू शकता वाहतूक कोंडी किती मोठ्या प्रमाणात झाली आहे या सगळ्या घटनेमध्ये. म्हणजे तुम्ही इथे रिक्षाचे पैसे द्या, टॅक्सचे पैसे द्या आणि नंतर अशा प्रकारे रिक्षाला धक्का पण मारा तुमचा जीव धोक्यात टाकून.
आता आम्ही यांना विनंती करतो की हा रस्ता व्यवस्थित दुरुस्त करावा आणि जर नाही केला तर आम्ही आंदोलन पण करणार या रस्त्यावर.
तुम्ही याच गावात राहता, काय सांगाल, काय कंडिशन आहे?
हो, आम्ही इकडचे स्थानिक. एकदम निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे आणि एवढं खराब काम केलेलं आहे, एवढी धूल माती एवढी उडते का लोक त्याच्याने पण बिमार पडायला लागलेले आहेत. आणि गाड्यांचे टायर फुटतात, हे फुटतात, सर्व हे व्हायला लागलेले आहे, एकदम नुकसान व्हायला लागले आहे.
तुमच्या घरी लहान मुलं आहेत, शाळेत जातात, याच रस्त्याने जातात, मग कधी अशी भीती वाटत नाही का की मुलं तोपर्यंत घरी येत नाही?
हो, आहेत ना, शाळेत जातात, याच रस्त्याने जातात. <clears throat> भीती वाटते, दगड उडतील, काय होईल, गाडी पलटी होईल, काय होईल,
हा एक दगड जो आहे एका लहान मुलासाठी जीव घेणं आहे, एक दगड.
जीव घेणं आहे तो.
आणि गाड्या जेव्हा घसरतात तेव्हा दगड पण उडतात.
दगड पण उडतात.
मग काय काय आता प्रशासनाकडे काय मागणी कराल?
प्रशासनाकडे हीच मागणी आहे की आमचा रस्ता एकदम चांगला करून द्यावा.
आणि प्रशासन नाही ऐकलं तर मग?
नाही ऐकलं तर मग आंदोलन वगैरे आहेच पर्याय आमच्याकडे.
पण सा- सारखं सामान्य जनतेला आंदोलन का करायला लागतं? प्रशासन अजिबात
प्रशासन ऐकत नाही म्हणूनच हे सगळं करावं लागतं.
हे पस्तीस वर्षात आजपर्यंत कधी असं रोडवर आम्ही येऊन कोणाला पत्रकाराला बोलून बाईट वगैरे दिली नाही. ही आज एक वर्षामध्ये परिस्थिती झालेली आहे. म्हणून हे आमदार आहे ते फक्त रील बनवण्याचेच कामाचे आहेत.
हम्म.
आणि जे पूर्वीचे आमदार होते कामं दिसायची पण आणि व्हायचे खड्डे खड्डे व्हायचे ते दुरुस्ती पण व्हायचे. आणि हे आमदार आता नवीन टेंडर लोक आणतात, नवीन कॉन्ट्रॅक्टर आणतात, ज्याला की या गोष्टीचं काहीच नॉलेज नाही मिळत का खडी एक नंबर कुठे लागते, चार नंबर कुठे टाकली जाते. आणि डांबर जर आपण आणतो सत्तर हजार टन टनने, तर हा एवढा डांबर गेला कुठे?
हम्म. पैसे वापरलाच नसेल कदाचित,
वापरला डांबर, डांबर वापरलेलाच मिळत नाही. त्यांनी फक्त ते दाखवण्यासाठी लोकांना डिवायडरच्या या डिवायडरवर लेअर मारून टाकलेले आहे की मी डांबर यूज केलेला आहे. पण आता तर पावसाला पण नाही का रस्ता तुमचा खराब होणार.
खराब होईल. मग आता अधिकाऱ्यांना धडा शिकवणार.
अधिकाऱ्याला पण धडा शिकवणार आणि हा कोणी जो नवीन कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला पण धडा शिकवणार आणि नंतर आंदोलनाला बसणार.
या संपूर्ण मुद्द्यामध्ये जे आहे आपण बघू शकतो की ते निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. लहान लहान मुलं इकडून जातात. ही चार नंबर खडी आहे जी अ, नंतरच्या प्रोसिजरमध्ये टाकली जाते, परंतु बारीक खडी तुम्ही बघू शकता आणि त्याच्यानंतर अशी डायरेक्ट खडी टाकण्यात आलेली आहे. रस्ते खराब हो- आहेत आपण मान्य करतो, परंतु जनतेला चांगले रस्ते हवेत, फक्त खडी टाकून नको आहे. आणि जनता हे गेल्या अनेक महिन्यांपासून मागते. आज जेव्हा पावसाने उसंत घेतला, रस्ते तर बनवायला सुरुवात केली, पण आपण पाहू शकतो ठेकेदार कशा प्रकारे काम करतो आणि महानगरपालिकेचा या लोकांवरती कोणताही अ, अंश राहिलेला नाहीये. म्हणूनच कुठेतरी अधिकाऱ्यांना पण आता ठेकेदार घाबरत नाहीत आणि अशा प्रकारे या नागरिकांना रस्त्यावर यायला लागतंय आणि हे धक्के मारून असं लोकांचा जीव वाचवावा लागतोय. पाहण्यासारखं असेल हा रस्ता कधीपर्यंत बनतो, कारण या लोकांची विनंती आहे की तो रात्रीपर्यंत बनावा, पण तो खरंच रात्री बनणार नाही बनणार, पुढे त्या रस्त्याचं काय होणार माहित नाही. धन्यवाद.
रुकेगा नहीं मेरे पास.